इतकं सगळं जुळूनही मला समोरून रिस्पॉन्स का बरं येत नाहीये? उंची जुळली, वय जुळलं, शिक्षण जुळलेलं आहे, पण तरीही नकार किंवा काही रिस्पॉन्सच नाही, हे का होतंय? मित्रांनो, तुम्हाला तुमच्या दृष्टिकोनातून तुमची जी माहिती आहे ती योग्य आहे समोरच्या व्यक्तीसाठी असं वाटतं. समोरच्या व्यक्तीलाही तुमची माहिती ही आवडलेली असते, म्हणूनच तर त्यांनी भेटायचं ठरवलेलं असतं. मग भेटल्यानंतर असं होतं काय की तुम्हाला नकार येतो. आपण कोणत्या कारणासाठी भेटायला जाणार आहोत? आपलं उद्दिष्ट काय आहे? आपलं उद्दिष्ट आहे लग्न ठरणं. लग्न ठरणं म्हणजे काय? लग्न झाल्यानंतर काय, तर नवरा बायकोचा सुखाचा संसार हे आपलं उद्दिष्ट आहे, बरोबर? तो सुखाचा संसार होण्यासाठी समोरची व्यक्ती योग्य आहे की नाही, आपण समोरच्या व्यक्तीसाठी एक योग्य जोडीदार आहोत की नाही, या भोवती तुमचं वागणं, बोलणं, तुमचा संवाद असणं आवश्यक आहे. आता गंमत तुम्हाला मी एक सांगते. बरेचदा वधूवरांना गप्पा मारायला दिल्या जातात, काही एक थोडासा पंधरा वीस मिनिटं, अर्धा तास हा दिला जातो. म्हणजे जेव्हा दोन फॅमिलीज भेटतात एकमेकांना तेव्हा वधूवरांना थोडासा वेळ दिला जातो की तुम्ही दोघं एकमेकांशी बोलून घ्या. तेव्हा आउट ऑफ नर्वसनेस असेल, काय बोलायचं कळत नसेल किंवा काही वेगळी कारणं असतील, भीती वाटत असेल किंवा समोरच्या व्यक्तीची पर्सनॅलिटी बघूनच काय प्रश्न विचारायचे असं तुम्हाला वाटत असेल. गंमत अशी आहे की लग्न अपेक्षा या व्यतिरिक्त इतर गोष्टींवर चर्चा होते. म्हणजे तुम्ही बघा, एखाद्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म म्हणजे फॉर एक्झाम्पल फेसबुकवर त्या व्यक्तीचं तुम्ही प्रोफाईल चेक केलेलं असतं, मग तुम्हाला काही कॉमन फ्रेंड्स वगैरे मिळू शकतात किंवा या, या व्यक्तीचे फ्रेंड्स कोण आहेत, मग या व्यक्तीचं कनेक्शन कोणत्या संस्थेशी आहे का, मग या गोष्टीवर म्हणजे याचा तुम्ही अभ्यास केलेला असतो. मग तुम्ही काय गप्पा मारता, अरे तुझ्या फ्रेंड लिस्टमध्ये ही मुलगी आहे किंवा हा मुलगा आहे, मग काय तुमचं म्हणजे नातं काय आहे तुमचं, किंवा तुम्ही एकमेकांना कसे ओळखता, आणि तुम्ही त्या व्यक्तीविषयीच बोलत राहता. किंवा तुमचं एखादं गाव असेल, म्हणजे तुम्ही कोकणातले असाल किंवा तुम्ही विदर्भातले असाल, तर तू म्हणजे तू कुठून येतेस, कोकणातून येतेस का, मग कोकण रेल्वेचं स्टेटस काय आहे किंवा कोकण रेल्वे कशी चालते, त्याच्या त्याचं वेळापत्रक काय आहे. तर समोरची व्यक्ती हा विचार करत असते की ठीक आहे, मी कोकणातून आलेले आहे किंवा मी कोकणातून आलेलो आहे, माझं गाव कोकणात आहे, पण कोकण रेल्वेचं काय वेळापत्रक आहे किंवा तिथे किती वाजता कोणती एक्सप्रेस सुटते किंवा काय होत आहे ह्याची मला फारशी माहिती नाही. याच्यावर एखादा मिनिट आपण बोललो तर ठीक आहे, पण पाच मिनिटं त्याच्याविषयीच आपण जर बोलत राहिलो की मी मागे या या ठिकाणी गेलो होतो, मला उशीर झाला. आणि मग ते त्यांची त्यांची स्टोरी समोरची व्यक्ती जर सांगायला लागली तर इथे जी तिच्या समोर बसलेली व्यक्ती आहे ती म्हणणार, अरे म्हणजे या यांना कोकण रेल्वे विषयी बोलायचंय, म्हणजे यांना नक्की बोलायचंय काय समोरच्या व्यक्तीला, तर ह्यांना काही सुचत नाहीये, काहीतरी एक विषय काढण्यासाठी हा विषय काढला गेलेला आहे. मित्रांनो, बरेचदा आईस ब्रेकिंग आपल्याला करायचं असतं म्हणून असे विषय आपण काढू शकतो, पण हे विषय किती वाढवायचे हेही आपल्याला कळणं आवश्यक आहे. म्हणजे आता बघा की कोकण रेल्वेवरच तुम्ही पन्नास टक्के जो वेळ आहे तुमची, तुम्हाला जी एक वेळ दिलेली असते की तुम्ही एक वीस मिनिटं बोलला, तर दहा मिनिटं जर कोकण रेल्वेवरच घालवली गेली तर तुम्ही बोललात काय? आणि मग नंतर तुम्ही हॉबीज विचारणार, तुमचं काय, तुला रिडिंगची हॉबी आहे का, किंवा तुला काय आवडतं, असं काहीतरी तुम्ही वरचे वरचे म्हणजे वरवरचे प्रश्न तुम्ही विचारता आणि तुमचं कॉन्व्हर्सेशन संपतं. बरेचदा असं होतं की समोरच्या व्यक्तीला तुम्हाला प्रश्न विचारायचे असतात, तुमच्याशी कम्युनिकेट करायचं असतं, तुमच्याशी बोलायचं असतं, पण तुम्ही तो विषय वेगळाच काढलेला असल्यामुळे किंवा जो हे जे डिस्कशन आहे ते आपण लग्नासाठी भेटलेलो आहोत ह्याचा विचार न करता तुम्ही वेगळ्याच गोष्टींवर जर गप्पा मारायला सुरुवात केलीत आणि जो महत्वाचा मुद्दा आहे तिथपर्यंत तुम्ही पोचलाच नाहीत तर समोरच्या व्यक्तीच्या मनात तुमचं नेगेटिव्ह इम्प्रेशन पडू शकतं. आता तुम्ही काय म्हणाल की बरेचदा असं होतं की मग मी विषय तरी काय काढू? नाही, तुम्ही आता व्यवस्थित मच्युअर्ड व्यक्ती आहात, तुम्ही लग्नाच्या वयाचे झालेले आहात, लग्ना योग्य वयाचे झालेले आहात, मग तुम्हाला समोरच्या व्यक्तीशी काय बोलावं असा प्रश्न का बरं पडतो? आणि ठीक आहे, जर तुम्ही थोडेसे नर्वस झालेले असाल, तुम्हाला असं टेन्शन आलेलं असेल किंवा कसं बोलायचं हे तुम्हाला नसेल कळत, हरकत नाही, त्याविषयी थोडा अभ्यास तुम्ही करू शकता. त्याविषयी तुम्ही आधी विचार करा की मी समोरच्या व्यक्तीला काय प्रश्न विचारू किंवा माझं जे माझ्या ज्या काही गोष्टी सांगायच्या आहेत त्या ते त्या मी कशा पद्धतीने सांगू, मी समोरच्या माणसाला अप्रोच कसं करू. मित्रांनो, हा विचार केलेला नसल्यामुळे समोर जेव्हा एखादी व्यक्ती येते तेव्हा तिच्याशी काय बोलायचं हे कळत नाही. मग तिच्यातला कुठला तरी एक पॉइंट काढला जातो. कोकणातल्या आहात कोकण रेल्वे, पुण्यातल्या आहात मग एक्स वाय झेड मस्तानी कुठे मिळते, मग त्याच्या आजूबाजूला किती शॉप्स आहेत, आणि मग पुण्यातल्या पेठा आहेत, मग तुला कोणती पेठ आवडते? अरे पण ठीक आहे, मला आवडते एखादी पेठ किंवा ह्या पेठेत शॉपिंग चांगलं होतं, हे सगळं आहे, पण आपण किती वेळ त्याच्यावर घालवतोय, डिस्कशन आपलं किती लांबवलं जातंय, हेही महत्वाचं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करायला विसरू नका. कॉमेंट सेक्शन मध्ये जाऊन कॉमेंट जरूर लिहा, जेणेकरून तुमची मतं आम्हाला कळतील.
आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही हा विषय कळेल, ते विचार करतील आणि त्यांना त्याचा फायदा होईल. असेच व्हिडिओ घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.